सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील नंदिनी नदीजवळ आज सकाळी मोठी घटना उघडकीस आली आहे. येथे जिलेटिनच्या कांड्या आढळून आल्या. प्राथमिक माहितीनुसार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या कांड्या नदीकाठी फेकून दिल्याचा संशय. घटनास्थळाची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि बॉम्बस्फोट निरोधक पथकाला पाचारण करण्यात आलंय. पथकाने सर्व कांड्या सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्या असून सध्या त्या निष्क्रिय स्थितीत असल्याचं समजतंय. या संदर्भात परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात येणार आहे. तसेच कोणाच्या निष्काळजीपणामुळे किंवा जाणून बुजून हा प्रकार घडवून आणला गेला का याचा शोध पोलीस घेत आहे. दरम्यान मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.
आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी BDS team बोलवून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत ज्या संशयित, ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलेला आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत.
आपण अशा पद्धतीनं हे जे पदार्थ सापडले ते धोकादायक.
आता BDSC team आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात ते, परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही CCTV आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहात का?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी CCTV लागलेले आहेत. CCTVची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उलगडा करू.